पण ह्या सगळ्यामुळे कधी स्वतःची कधी तुम्ही खोटी ओळख सांगितलीत का किंवा खूप एखाद्या पब्लिक स्पेसमध्ये गेला आणि लपवलंय?
खूप वेळा असं होतं की आपण विदाऊट मेकअप वगैरे असं पटकन ते असे असतात ना, ह्याच आहेत का? अरे वाटत नाही, ह्याच आहे. मग ते कधीतरी असतं ना की तुम्ही त्या नाही नाही तशाच दिसतं हो, कुणासारख्या ते त्या मालिकेत ना, हो मी नाही बघत सिरियल.
<laughs> नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवर एक नवी कोरी मालिका लवकरच आपल्या भेटीला येते, जिचं नाव आहे मुलगी पसंत आहे. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत सगळ्यांच्या लाडक्या हर्षदाताई खानविलकर. हाय ताई.
नमस्कार.
नमस्कार, कशा आहात?
मस्त मस्त. How is you?
I am good आणि Happy new year.
Happy new year.
आणि खूप छान वाटतं तुम्हाला पुन्हा एकदा भेटून.
Yes.
आणि ताई, मला ना एक ह्या प्रोमो बघितल्यानंतर एक गोष्ट कॉमन जाणवली की तुमचा दरारा हा तर कॉमन आहेच आहे त्या भूमिकेतला, पण तुमची ज्वेलरी असू दे किंवा तुमची टिकलीची स्टाईल असू दे, याही गोष्टी कॉमन आहे.
<laughs>
हा सगळा योगायोग आहे का हा, का काय हे ठरवून झालंय?
नाही म्हणजे बघ, लुकवर थोडंसं काम करायला पाहिजे हे तर आहेच. प्लस श्रीमंत, नॉर्मलीच मी श्रीमंत फायनान्शियल बॅकग्राऊंडवाल्या भूमिका येतात माझ्याकडे. सो ही योग्य संधी असते छान छान साड्या नेसायचे, छान छान दागिने. मग त्यातल्या त्यात I try to work out with my director आणि क्रिएटिव्ह टीम की काय वेगळं आपल्याला करता येईल. तर ही श्रीमंत बाई आहे, तर ती अशा जॉर्जेट बिर्जेट अशी यूज नाही करत, ती सिल्कच यूज करते. बरं, ती जनरली मराठी कुटुंब असलं तरी ती अशी काय जनरली सोन्याचे दागिने नाही यूज करत, ती डायमंड्स यूज करते किंवा ती कुंदन यूज करते किंवा पॉल्की यूज करते. आणि yes, because I am the villain of the show, मी माझ्या अख्ख्या पेहरावामध्ये ब्लॅक एलिमेंट यूज करायचा प्रयत्न केलेला आहे. सो that is थोडंसं हे एक प्रयत्न, I hope लोकांच्या लक्षात येईल.
क्या बात आहे. पण तुमच्या ज्या पूर्वीच्या, म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत भूमिका तर खूप केल्यात, पण त्यात दोन ज्या भूमिका होत्या वेगळ्या की ज्याच्यामुळे काय म्हणतात एक जास्त आपण म्हणतो ना की घराघरात जास्तीत जास्त पोहोचल्यात, त्याच्यामधली जी तुमची आडनावं होती, इनामदार असेल किंवा सरदेशमुख असेल आणि आता सरनाईक आहे, काय म्हणजे मोठी मोठीच आडनावं निवडायची असं ठरवलंय का?
येस येस येस. सरनाईक. नाही, ही आडनावं मला चूज करतात, मी नाही. आणि जसं मी म्हटलं की maybe because of my personality की एक तशाच बॅकग्राऊंडच्या भूमिका माझ्याकडे येतात की you know की गरिबी हमने कभी देखी ही नहीं है टाईप्स. आणि येस, जेव्हा असं असतं तेव्हा एक थोडंसं भारदस्तपणा नावात असेल तर it always helps.
हो.
जसं आपण म्हणतो की लिखाणात ताकद पाहिजे, तसंच जर ते नाव जेव्हा चार वेळा मालिकेमध्ये घेतलं जातं तर त्याचा एक इम्पॅक्ट असतो.
बरोबर.
सो मला वाटतं हे लेखकांचं क्रेडिट आहे की ते असा विचार करून ही नावं देतात. So yes, here I am playing Yashodhara Sarnaik.
Yes, नाव पण मोठं आहे आणि आहे ना.
Yes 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 yes.
बरं, मालिकेतली भूमिका जी आहे ती आम्हाला प्रोमोवरून एक अंदाज येतोय, पण पहिला प्रोमो ज्यावेळेस आउट झाला ना तर आम्हाला असं वाटलेलं की ह्यावेळेस काहीतरी वेगळं आहे, कारण ह्यावेळेस खूप प्रेमळ आणि गोड अशी सासू असणार.
हो हो.
पण दुसरा प्रोमो आउट झाल्यानंतर एक आयडिया आली की नाही, काहीतरी याच्या मागे एक वेगळा चेहरा सुद्धा आहे.
Yes yes yes
तर त्यावेळेस आता ही भूमिका करताना एक सगळ्यात मोठं चॅलेंज काय असणार आहे, कारण का ती एकदा चांगलं एकदा पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे स्विच ऑन स्विच off करावं लागतं.
yes yes. मला वाटतं सी, माझ्याकडे मी ह्या भूमिकेकडे बघताना माझ्यासाठी ज्या आधीच्या माझ्या दोन मालिका होत्या ना, त्यांच्याकडे बघताना मी खूप वेगळ्या पद्धतीने बघते की त्याच्यातली जी पहिली माझी सुपरहिट मालिका होती त्यात एक आदर्श स्त्री होती ती, कुटुंब बांधून ठेवणारी. जी दुसरी होती तिचं अखंड प्रेम होतं तिच्या मुलांवर आणि तिच्या नवऱ्यावर आणि तिच्या घरावर, फक्त तिला वर्णद्वेष होता तिच्या मनात, बरोबर. पण वर्ण म्हणजे कृष्णवर्णीय मुलगी घरात येऊन तिचं मन जिंकून तिने तिचंही मन बदललं, असा प्रवास होता. ह्या मालिकेची स्पेशालिटी ही आहे की माझं मन कोणीच बदलू शकणार नाही आहे, कारण हे मन काळंच आहे. So she is the villain. तिच्या हिशोबाने ती चुकत नाहीच, ती योग्यच आहे. आणि ती इतक्या चुका करते की शेवटी जसं आपण म्हणतो ना की कुणाला तरी देवाला जन्म घ्यावाच लागतो वाईटाचा वध करण्यासाठी. सो I think ही बाई इतक्या परमोच्च सीमा गाठते वाईटपणाच्या की ती दुर्गेला घरात यावंच लागतं मला माझी जागा दाखवायला.
म्हणजे प्रॉपर विलन आहात तुम्ही या भूमिकेमध्ये.
It's an hardcore विलनचं कॅरेक्टर, येस. म्हणजे त्याच्यात ग्रे शेड आणि मग व्हाईट शेड, ब्लॅक काही, she is completely black.
क्या बात आहे. फार काहीतरी एक वेगळं पाहायला मिळणार आहे ह्यावेळेस.
Yes, माझ्यासाठी सुद्धा एक, कारण असं कॅरेक्टर असतं ना, it becomes very dicey कधी कधी लोकांना आवडेल की नाही आवडेल, कारण इतकं वाईट कोणी वागू शकतं का, ह्या नोटपर्यंत या मालिकेत माझं कॅरेक्टर जाणार आहे. सो हे थोडं रिस्क आहेच, बट जर हे रिस्क घेऊन एक एंटरटेनिंग मालिका आम्ही जर देऊ शकलो लोकांना तर I am sure they'll get hooked.
क्या बात आहे. पण खऱ्या आयुष्यामध्ये हर्षदाताई कशा आहेत? म्हणजे प्रेमळ आहेत हे तर आम्हाला माहितीच आहे, पण एक जो दरारा एक तुमचा प्रत्येक ठिकाणी असतो किंवा मालिकेच्या भूमिकेमधून पाहायला मिळतो, खऱ्या आयुष्यामध्ये असं कोणाला धाक दाखवल्यात तुम्ही किंवा त्या धाकामुळे कानाला खडा अशी वेळ आली कधी?
मी सतत सतत धाक दाखवत असते ग मी, असं काही नाही. फक्त मी तुला सांगू का, मला माणसं खूप आवडतात, त्यामुळे मुळात मला पटकन असं माणसांचा राग पण येत नाही आणि आला तर तो इतक्या उघडपणे मी तिथल्या तिथेच बोलून दाखवते. सो I think मी ना ह्या इंडस्ट्रीमध्ये खूप वर्ष काम केलं आहे आणि माझा अख्खा मित्रपरिवार, माझा अख्खा गोतावळा इथलाच आहे. So my heart is full of love for my place. म्हणजे जसं तू म्हटलंस ना की ह्या सेटवर मी आधी शूट केलं, ह्या सेटवर पुन्हा एकदा मालिका शूट करायला मिळणार हे खरंच माझं भाग्य आहे, कारण मी नेहमी या वास्तूला लकी म्हणते की इथे आलं की सुपरहिट होतो आपण. सो दरारा आहे कारण तो स्वभावात आहे माझ्या, थोडासा एक डॉमिनेटिंग क्वालिटी जी म्हणतो ना आपण ती आहे, कारण मी माझ्या घरात मोठी आहे, बरोबर.
अच्छा.
सो एक ताईवाला झोन आपके घर से ही सुरू हुआ है. मग इथे काम करायला लागल्यानंतर पण मी इतक्या तरुण मुलांबरोबर काम केलं आहे आणि बाय गॉड्स ग्रेस माझे जे सगळे मित्र आहेत, ही तरुण मुलं पण माझे मित्र आहेत. ते म्हणतात मला मम्मा किंवा ताई किंवा काय, but they are all friends. मला सोशल मीडियावर आणणारा आशुतोष गोखले आहे किंवा ज्याच्याबरोबर मी खूप गोष्टी शेअर करते असा श्रेयस टिळक आहे. माझ्या कंटेम्पररीज पण ज्या आहेत ते इतकं जास्त सगळे मी नेहमी म्हणते की लोक मुझे झेल लेते हैं, कारण ती माणसं खूप चांगली आहेत जी माझ्या आयुष्यात आहेत. सो या असं काही कानाला खडा वगैरे नाही. मी तशीच होते सुरुवातीपासून थोडीशी डॉमिनेटिंग आणि आता तशीच वाढत चाललं आहे माझं डॉमिनेटिंग नेचर.
पण मग तुम्ही कोणाला घाबरता किंवा तुमच्यावर कोणाचा दरारा असतो?
खूप लोकांना घाबरते बेटा मी, खूप लोकांना. माझ्या आईला घाबरते मी, माझा अत्यंत जवळचा मित्र आहे संजय जाधव, त्याला घाबरते मी. त्याच्यानंतर मृणाल देशपांडेला घाबरते मी. असं काही नाही, घाबरायची अशी वेळ येत नाही कारण, पण येस, आईचा धाक डेफिनेटली आहे. धाक आहे, ती आदरयुक्त भीती आहे आणि ती आहे म्हणून मला असं वाटतं की माझं आयुष्य खूप सुरळीत सुरू आहे.
क्या बात आहे. बरं, तुम्ही म्हणजे तुमच्याबद्दल तर सगळ्यांनाच माहिती आहे आणि कधी कधी ना लोकांची किंवा प्रेक्षकांची एक अशी एक मनामध्ये असते इमेज की हां, पडद्यावरची भूमिका साकारतात म्हणजे ह्या कदाचित अशाच असतील किंवा खऱ्या आयुष्यामध्ये कशा असतील माहीत नाही. पण ह्या सगळ्यामुळे कधी स्वतःची कधी तुम्ही खोटी ओळख सांगितलीत का किंवा खूप एखाद्या पब्लिक स्पेसमध्ये गेला आणि लपवलंय?
खूप वेळा असं होतं की आपण विदाऊट मेकअप वगैरे असं पटकन ते असे असतात ना, ह्याच आहेत का, अरे वाटत नाही ह्याच आहे. मग ते कधीतरी असतं ना की तुम्ही त्या नाही नाही तशाच दिसतं, हो कुणासारख्या ते त्या मालिकेत ना, हो मी नाही बघत सिरियल. असं मी खूप वेळा केलेलं आहे. मग कधी कधी ते त्यात जातात माणसं आणि मग ते ना त्यांच्या फॅमिलीवर डिस्कस करतात. मग फॅमिलीत परत नाही ना त्याच आहे, खोटं बोलताय ना तुम्ही असं. सो it's fun sometimes, कारण विदाऊट मेकअप खरंच वेगळी दिसते मी आणि कधीतरी मज्जा येते असं करायला. माझा माझा टाइमपास, प्रँक, आपला आपला मज्जा.
प्रँक आपला असेल. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मला वाटतं मालिका जेव्हा चालू होईल तेव्हा मला विचारायला जास्त गोष्टी असतील आणि तुमच्याकडे सांगायला खूप किस्से असतील.
सेम यार. आणि मी वाट बघणार आहे, कारण I am sure ही मालिका रसिक प्रेक्षकांपर्यंत, त्यांच्या मनापर्यंत पोहोचणारच आहे आणि तुला पुन्हा यावंच लागणार आहे की मालिका लोकांना खूप आवडते.
नक्की.
आता कसं वाटतंय तुम्हाला?
Definitely.
So yes, let's tell them, Sun मराठीवर 15 जानेवारीपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता मुलगी पसंत आहे.
मुलगी पसंत आहे. <laughs> Thank you so much आणि विश ऑल the best.
Thank you baby.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.